मंडळी नमस्कार. मंडळी, मराठा आरक्षणाचे नेते मनोज jarange पाटील यांचं अंतरवाली सराटी इथं गेल्या सहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. मराठा समाजाला कुणबी आरक्षणासह सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी करावी अशी जरांगे यांची मागणी आहे. तर अंतरवाली जवळच असलेल्या वडिगोद्री इथं OBC नेते प्राध्यापक laxman hake आणि त्यांचे सहकारी वाघमारे यांचं देखील OBC बचाव आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातले अंतरवाली सराटी आणि वडिगोद्री हे दोन गाव सध्या राज्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू झाले आहेत. त्यामुळे एकूणच या गावांमध्ये सध्या काय घडतं आहे याबद्दल सर्वसामान्यांमध्ये, राजकारणी नेत्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये एक प्रकारचा अलर्ट मोड आलेला दिसतो आहे. जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठवाड्यामध्ये बीड, धाराशिव, जालना, लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये मागच्या काही दिवसात बंद पाळण्यात आला. त्यामुळे हे आंदोलन गावागावात पोहोचलं आहे, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलं आहे असं म्हणायला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे OBC नेते देखील आपलं उपोषण आंदोलनातून शासनाचं, प्रशासनाचं लक्ष वेधून घेत आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाला काउंटर करण्यासाठीच OBC नेत्यांचं आंदोलन उभारलं असल्याची टीका मनोज jarange पाटील यांनी केलं. तसंच भाजपाचे नेते हे OBC नेत्यांमागे आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य देखील जरांगे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी केलं होतं. जरांगे यांच्या आंदोलनाला आणि हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून अनेक मराठा आणि OBC बांधव भेटी देत आहेत. जरांगे यांची प्रकृती सध्या बिघडली असल्यामुळे राजकीय पुढारी आणि पदाधिकारी देखील त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी नुकतीच जरांगे यांची भेट घेतली, तसंच त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. संभाजीराजे छत्रपती यांनी देखील जरांगे यांची नुकतीच अंतरवाली सराटी इथं भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसंच काही मुद्द्यांभोवती जरांगे यांच्याशी त्यांनी चर्चा केल्याचं म्हटलं जात आहे. मंडळी, दुसरीकडे हैदराबाद गॅजेट मराठवाड्यासाठी लागू करण्याच्या हालचाली शासनाकडून होत असल्याचं बोललं जात आहे. मात्र यासाठी OBC नेत्यांमध्ये शंका उपस्थित होते आहे. शासनाला हे गॅजेट लागू करायचं असेल तर त्यातून OBC आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशा पद्धतीची मागणी आणि अपेक्षाही OBC नेते हाके आणि त्यांचे सहकारी आता करतायत. मनोज जरांगे यांचं हे आजवरचं सहावं आमरण उपोषण आहे. विधानसभेच्या तोंडावर शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात निर्णय घ्यावा अशी अपेक्षा ते व्यक्त करतात. तसंच शासनाने आता जर निर्णय घेतला नाही तर विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचेच पडसाद हे महायुती सरकारला आणि महायुतीमधल्या घटक पक्षांना बसेल असा इशारा jarange patil यांनी दिला आहे. दरम्यान शासनाच्या बाजूनेही तोडगा काढण्याचा प्रयत्न होतो आहे. गेल्या आठवड्यात छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगे यांची भेट घेत शासन तुमच्या पाठीशी असल्याचं म्हटलं होतं. तसंच आता जरांगे यांचं शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री Eknath shinde यांची भेट घेणार असल्याचं म्हटलं जातंय आणि जरांगे यांच्या मागण्या या मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडे वडिगोद्री इथं OBC नेते आंदोलन करत असून ते देखील शासनावर टीका करतायत. जरांगे आणि OBC नेत्यांच्या आंदोलनात शासन भेदभाव करत असून नियम आणि कायद्याच्या दृष्टीने जरांगे यांच्यासाठी सरकार लवचिक असल्याची टीका हाके यांनी नुकतीच केली होती. हैदराबाद गॅजेट्स, बॉम्बे गॅजेट्स किंवा सातारा गॅजेट्स ह्या सगळ्या गोष्टीपैकी काही लागू केलं तर त्याचा फटका हा OBC आरक्षणाला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने OBC आरक्षणाला धक्का लावल्यास त्याचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळतील. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये OBC नेते, OBC उमेदवार दिले जातील अशा पद्धतीचं वक्तव्य प्राध्यापक हाके यांनी केलं होतं. सध्या OBC आंदोलनाला कोणतेही नेते पुढारी भेटी देत नाहीत, मात्र निवडणुकीमध्ये मत मागायला आमच्याकडे यावंच लागेल, त्यामुळे त्यांना आम्ही जाब विचारू असं हाके म्हणाले. मंडळी, त्यामुळे या सगळ्या दोन्ही आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटी आणि वडिगोद्री परिसर एक प्रकारे राजकीय निर्णयाचा आखाडा झाला आहे असं बोललं जात आहे. आणि या दोन्ही गावांमध्ये दोन्ही आंदोलकांकडे शासन विरोधी पक्ष हा मुद्दा कशा पद्धतीने उपस्थित करता येऊ शकतो, त्याचा राजकीय फायदा कशा पद्धतीने घेता येऊ शकतो याबद्दलही विचार करत असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, OBC नेत्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी लातूर, धाराशिव आणि परभणी इथं राजकीय नेत्यांच्या घरापुढे OBC समाजाच्या कार्यकर्त्यांनी नुकतंच आंदोलनही केलं. तसंच OBC आंदोलन हे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध म्हणून केलेलं नसून आमच्या आरक्षणाला वाचवण्यासाठी केल्याचं हे नेते सांगतायत. मनोज jarange patil यांच्या मागण्यांवर शासन आता कशा पद्धतीनं तोडगा काढतं, विधानसभा निवडणुकीपूर्वी काही ठोस निर्णय होईल का, तसंच OBC त्यांचं काय होईल, मनोज jarange patil की OBC नेते कुणाच्या बाजूने सरकार निर्णय घेतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या दोन्ही समाजाच्या मागण्या शासन सोडवण्यासाठी प्रयत्न करतं, यश मिळवतं की हा गुंता आणखीनच वाढत जातो हे आपल्याला काही काळात पाहायला मिळणार आहे. मात्र जालना जिल्ह्यातली ही दोन गावं अंतरवाली सराटी आणि वडिगोद्री सध्या राजकारणाला दिशा देण्याचं काम करतायत आणि कदाचित या दोन्ही आंदोलनाचा हा टप्पा विधानसभेपूर्वी शेवटचा टप्पा ठरण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे या गावांमध्ये होणारे निर्णय किंवा उपस्थित होणारे प्रश्न हे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांसाठी महत्त्वाचे असणार आहेत असंही बोललं जातंय. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news Tapu.